नमस्कार. माननीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांची उद्या होम मैदान येथे सभा होणार आहे. माननीय रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ या देशाचे लाडके पंतप्रधान दुपारी या ठिकाणी सभा घेणार आहेत. सर्व शेतकरी बांधव असेल, महिला भगिनी असतील, व्यापारी, उद्योजक, तरुण या सर्वांना आम्ही आव्हान करतो भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या वतीनं की आपण होम मैदानावर सभेला जरूर यावे, कारण जगामध्ये ज्यांचं नावाजलेलं व्यक्तिमत्व आहे आणि आपल्या देशाला जगामध्ये ज्यांनी एक वेगळं स्थान निर्माण करून दिलं गेल्या 10 वर्षामध्ये, अशांना सर्वांनाच ऐकायचं आहे. आणि ही परिवर्तनाची निवडणूक आहे आणि परिवर्तनाच्या निवडणुकीमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान जर आपल्याला इथे संबोधन करायला येत असतील तर आपण सर्वांनी त्यांचा एक आदर म्हणून, सन्मान म्हणून आपण उपस्थित राहिलं पाहिजे. या ठिकाणी येणाऱ्यांची सगळ्यांची व्यवस्था सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. किमान लाखभर लोक बसतील एवढा मोठा सभामंडप या ठिकाणी आपण घातलेला आहे. या ठिकाणी येणाऱ्याला पाण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी बसण्याची व्यवस्था आहे. त्या ठिकाणी आतमध्ये कूलर आणि याची व्यवस्था आहे. तर माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी या सभेला दुपारी 12 वाजाच्या आत होम मैदानावर यावे ही विनंती. धन्यवाद.